गेल्या सात आठ महिन्यात हरिभाऊंनी तात्यासाहेबांना चार पाच पत्रे लिहिली. तशीच जावयालाही लिहिली. उत्तरादाखल गेल्या आठवड्यात तात्यासाहेबांचे एक कार्ड आले होते. त्या उघड्या कार्डात मोजून दोनच ओळींचा मजकूर होता. मुलीला इकडे पाठवण्याविषयी आपण लिहिता, पण त्यासंबंधी प्रत्यक्ष खुलासा मागेच मुलीला पोहोचवायला आल्यावेळी केलेला आहे. सुधाला पोहोचवायला आल्यावेळी तात्यासाहेबांनी कोड बरं झालं तरच मुलीला पाठवा असे सांगून या प्रश्नाचा निकाल लावला होता. जावयांकडून तरी काही उत्तर येईल ही आपल्या वडिलांची आशा अगदी व्यर्थ आहे हेही सुधाला माहीत होते. त्या रात्री आपला नवरा मांडीवरचा डाग पाहून चटकन चार हात दूर झाला होता. आता या क्षणी तो आला आणि आपल्या चेहऱ्यावरचे हे डाग त्याने पाहिले तर? असा सौंदर्यहीन चेहरा पाहून तो क्षणमात्र तरी इथे उभा राहील का? मी सौंदर्यभक्त आहे. सौंदर्याशिवाय संसाराची कल्पनाच मला सहन होत नाही. यापुढे तुझ्याशी मला संसार करता येणं शक्य नाही. त्याची ही वाक्ये अंधाऱ्या रात्री घरावर घुबड घुमावे तशी अहोरात्र तिच्या कानात निनादत होती. पण हे बोल, मनीची ही व्यथा सांगायची कुणाला? विश्वासाचे, मन उघड करण्याचे एकमेव स्थान निनी. पण पतीकडून झालेली अवहेलना, त्याने केलेल्या धिक्काराचा उच्चार मनातल्या मनात करणेसुद्धा पत्नीला किती लाजिरवाणे वाटते हे फक्त एक स्त्रीच जाणू शकते. पती वाईट असला, अगदी दुर्गुणी आणि व्यसनी निघाला तरी त्याच्या साऱ्या दुर्गुणांवर पांघरूण घालून त्याचा असलेला आणि नसलेलाही चांगुलपणा जगाला दाखवणे हा आपला धर्म आहे असे स्त्रीला अंतर्यामी वाटत असते. म्हणूनच माधवच्या खोलीत त्या रात्री घडलेल्या प्रसंगाचा एका शब्दानेही तिने निनीजवळ उल्लेख केला नाही. उलट त्याने दिलेली औषधे दाखवून त्याचे निरपराधित्व तिने सिद्ध केले होते. आणि निनी, ते तसे खूप चांगले आहेत, पण घरात त्यांचं काही चालत नाही गं, असे सांगून त्याचे अगतित्व दाखवून दिले होते. पत्राद्वारे काही जमत नाही तेव्हा एकदा प्रत्यक्ष हिरवळला जाऊन प्रयत्न करून बघावा या हेतूने हरिभाऊंनी सदू अण्णांना बोलविले. कारण सदू अण्णांच्या मध्यस्थीनेच हे लग्न जमले होते. हिरवळला जाऊन तात्यासाहेबांना समजावण्यासाठी हरिभाऊंनी त्यांना गळ घातली. तात्यासाहेबांचा आणि सदू अण्णांचा निकटचा स्नेह असल्यामुळे त्यांचे वजन पडेल अशी निनीलाही आशा वाटत होती. तिच्या आग्रहाखातर सदू अण्णा हिरवळला गेले. जाताना त्यांनी म्हटले, वहिनी, मी जातो, प्रयत्न करतो, पण तुम्ही फारशी आशा ठेवू नये. आणि तसेच झाले. सदू अण्णा परत आल्याबरोबर निनीने विचारले, भाऊजी काय म्हणाले तात्यासाहेब? तात्यासाहेब काय म्हणणार? आणि ते काहीही म्हणाले तरी सर्व सत्ताधिकारी आईसाहेब असल्यामुळे इतरांच्या म्हणण्याला तिथं मुळीच महत्त्व नाही. हरिभाऊंनी विचारले, पण त्या बाईचे म्हणणे तरी काय आहे? ती बाई पहिल्यापासूनच मोठी पाताळयंत्री आणि पॉलिटिकल आहे. तिने म्हटले, घरची सून टाकायला आमचं घराणं काही हलकंसलकं नाही. तिचं कोड बरं झालं तर या घराचा दरवाजा तिला केव्हाही उघडा आहे. निनीने काहीशा उत्कंठेने म्हटले, ते जाऊ दे, असं काहीतरी उत्तर मिळेल हे इथं आपण ताडलंच होतं. पण तुम्ही मुख्यतः बापूसाहेबांचं मन वळवायला गेला होतात ना, ते काय म्हणाले?
ते हिरवळला आहेत कुठे? सुधा इकडे आली त्याच दिवशी ते मुंबईला निघून गेले. सध्या ते मुंबईतच असतात असं त्यांच्या दिवाणजींकडून कळलं. पण दिवाणजीही मोठा वस्ताद माणूस. बापूसाहेबांचा मुंबईचा पत्ता विचारला तर बेट्याने काही दाद लागू दिली नाही. मग आता कसं करायचं? वहिनी, यातून सध्या तरी काही निष्पन्न होईल असे वाटत नाही. सुधा दाराआडून सगळे ऐकत होती. तिने मनाशी म्हटले, ते तर उघड दिसतं आहे. सध्याच नव्हे तर कधीच काही निष्पन्न होणार नाही. आणि हे मी वाड्यातून बाहेर पडले त्या दिवसापासून मनोमनी समजून चुकले आहे. खोट्या आशेच्या मागे लागून घरी स्वस्थ बसण्यापेक्षा भविष्यकाळची पाऊलवाट जमेल तेवढी तयार करून ठेवावी म्हणून शेजारीच असलेल्या शिवणकामाच्या वर्गाला ती जाऊ लागली होती. त्या व्यतिरिक्त ती घराबाहेर फारशी पडत नसे. ती जगापासून दूर राहायला लागल्यापासून विचारसृष्टी तिच्या निकट येऊन बसली होती. ती जगाईला रोज सकाळी नित्यनियमाप्रमाणे जात होती. निरीच्छपणे प्रदक्षिणा संपवून ती बाहेर आवारात येई आणि तिथे उजव्या बाजूला गर्द छाया पसरणारा एक पुरातन वटवृक्ष होता. त्याच्या बुंध्याला टेकून तासनतास विचार करीत बसून राही. सौंदर्य, प्रेम हे केवळ सौंदर्यावरच अवलंबून असतं का? सौंदर्याशिवाय माणसाचं जीवन सुखी होऊ शकत नाही का? नुसत्या सौंदर्याने माणसाला सुखाचा ठेवा मिळू शकतो का? दुसऱ्याला सुख देण्याची शक्ती विद्रूप माणसात नसते का? सौंदर्याकडे आकर्षित होणं ही माणसाची स्वाभाविक वृत्ती आहे हे खरे, पण ते सौंदर्य नष्ट झालं म्हणजे एकदा जडलेलं प्रेमही एकदम नाहीसं होतं का? प्रेम ही भावना क्षणिक रागालोभासारखी क्षणभंगूर असते का? खरं प्रेम अचल असे हेच एकदा म्हणाले होते ना? अन असेही वारंवार म्हणत नसत का, सुधा, तुझ्यावरचं माझं प्रेम कालत्रयीही कमी होणार नाही. मग हे प्रेम कमी झालं कसं? अचल प्रेम चंचल का बनलं? सौंदर्य नष्ट झालं म्हणूनच ना? म्हणजे आपल्या सौंदर्यावरच त्यांचं प्रेम होतं. आता यापुढे आपलं गेलेलं सौंदर्य परत येणे शक्य नाही, म्हणजे त्यांचं प्रेम पुन्हा मिळणं नशिबात नाही. मग आपलं जीवन असंच फुकट जाणार का, केवळ कोडाचे डाग उठले म्हणून? म्हणून जीवनाला काहीच का अर्थ उरला नाही? आपलं जीवन. विचारांच्या ग्लानीत मागे झाडाला डोके टेकून तिने डोळे मिटले. जीवन, जीवन असे कानात पडसाद घुमू लागले. दुरून भुंगा घू घू करीत कानाजवळ यावा तसा तो आवाज मोठा होत गेला. तिने दचकून डोळे उघडले. पलीकडे कुणीतरी लाडीक आवाजात जीवन, जीवन म्हणून हाका मारीत होते. तिने मागे वळून पाहिले. पाऊल वाटेच्या पलीकडे असलेल्या मेंदीच्या झुडपाआड सावलीत एक खेडूत तरुण बाई सुमारे एक वर्षाच्या मुलाला खेळवीत बसली होती.
त्या छोट्याचा पापा घेऊन तिने मान वर केली. तिचा चेहरा नजरेस पडताच सुधा एकदम दचकली. त्या बाईचे सारे तोंड कोडाने विद्रूप झाले होते. गळ्याजवळचा उघडा भाग, दोन्ही हातही कोडाने भरलेले होते. आणखी काही महिन्यांनी कदाचित आपलीही अशीच अवस्था होईल. या बाईइतक्या आपणही विद्रूप दिसू हा विचार मनात येताच एका अनामिक भीतीने तिचे हृदय घाबरेघुबरे झाले. मृत्यू अटळ आहे हे माहीत असूनसुद्धा त्याच्या केवळ कल्पनेने माणसाच्या पोटात भीतीचा गोळा उठतोच ना? सुधा त्या बाईकडे पाहत राहिली. ही बाई पण आपणासारखीच वेडी दिसते. कोड जाण्यासाठी ही पण जगाईच्या डोंगराची चढ उतार करते. किती दिवस करते कोण जाणे. आपल्यासारखाच आधी एखादा डाग असेल. अशा विद्रूप बाईला नवऱ्याने अर्थातच टाकली असणार. बिचारी मुलाला पोटाशी बांधून डोंगर चढून येते. तेवढ्यात त्या बाईची नजर सुधाकडे गेली. गोरी गोमटी, चित्रातल्या लक्ष्मीसारखी सुंदर दिसणारी कुणा थोऱ्या मोठ्याच्या घरची बाई आपणाकडे सारखी बघत आहे हे पाहून ती हसली. सुधा तिच्याजवळ गेली. तिने विचारले, देवीच्या दर्शनाला आलात? वय जी, लई जाग्रत देवी हाय. ती उपहासाने असे बोलते की काय ते सुधाला कळेना. छे, पण तसं असतं तर ती इथं आली असती कशाला? का बरं आपण नाही का येत? तिने म्हटलं, पण तुमच्या अंगावरचं हे कोड? आठ वर्ष झाली मस औषधं केली. पाच पाच रुपयाच्या बाटल्या खाल्ल्या, दहा इंजेक्शनं घेतली, पण काय बी गुण नाही. कोड जन्मभर राहणारच. राहीना बापडं. बापडं? जे सारं संसार सुख नष्ट करते, आयुष्य निरर्थक बनवून टाकते ते बापडं? विचारणं गैर दिसतंय हे कळून सुद्धा सुधाने विचारले, तुमच्या सासरच्या मंडळीने तुम्हाला टाकलं असेल ना? या प्रश्नाने ती बाई अपमानित होण्याऐवजी आश्चर्यचकित झाली. तेवो का? मी काय लंगडी पांगडी हाय की आंधळी हाय? मी घरचं समद काम करते. रानात गोवऱ्या गोळा कराया जाते, शेणी थापते, शेतात निंदाया जाते, घाण्याच्या बैलावाणी ईळभर काम करीत असते. सुधा तिच्याकडे आश्चर्याने पाहतच राहिली. तिचे काम घाण्याच्या बैलासारखे असले तरी बोलण्यातला जोश जंगलच्या वाघासारखा होता. सबंध शरीर कोडाने भरलेले असूनही आणि चेहरा संपूर्ण विद्रूप झालेला असूनसुद्धा त्या कुरूप चेहऱ्यावर कुठेही शर्मिंदेपणाचे अगर अगतिकपणाचे चिन्ह नव्हते. मानहानीची छाया नव्हती. उलट कुठच्या तरी आंतरिक अभिमाना समाधानाच्या ज्या छटा तिथे तरळत होत्या त्यामुळे त्या कुरूप चेहऱ्यालाही एक प्रकारची सुरूपता प्राप्त झाली होती. त्या बाईने म्हटले, हा पोरगा झाला नसता तर माझं घरधन्याचं तोंड बघायला मिळालं नसतं. लगीन होऊन दहा वर्ष झाली, मस उपाय केले पण कूस भरेना. सासू नणंद समद्यांच्या डोळ्यात मी खड्यावाणी खुपाया लागले. लई जात सोसला. कारभारी दुसरं लगीन कराया निघाले. तेव्हा मग मी या जगाईला नवस बोलले. जगाई पावली अन सहा महिन्यांनी पोटुशी राहिले. आता देवीच्या पायावर पोराला घालाया दर पुनवेला येते.
इनामदारांची अवलाद कोडी निघाली तर घराण्याचा नाश होईल. सासूचे हे शब्द तिच्या कानात घणघणले. कोड झालेल्या माणसाची पुढली पिढी कोडीच निघते का? या बाईच्या या गुटगुटीत बाळाला पुढे कोड उठलं तर मग? ती दचकली. असा अभद्र विचार आपल्या मनात आल्याबद्दल तिने स्वतःची निर्भत्सना केली. तेवढ्यात त्या बाईने माथ्यावरचा ढळलेला पदर झटकन पुढे ओढून ठीकठाक केला. तिच्या नजरेच्या अनुरोधाने सुधाने मागे वळून पाहिले. भगव्या रंगाचा कोल्हापुरी पद्धतीने झोकदार फेटा बांधलेला तिशीतला एक तरुण हाती पाण्याचा तांब्या घेऊन त्याच दिशेने येत होता. पिळदार प्रकृतीचा तो गृहस्थ त्या बाईच्या मानाने कितीतरी देखणा दिसत होता. सुधा उठून आपल्या जागेवर आली, पण तिची दृष्टी मेहंदीच्या झुडपाकडे होती. सूर्य हळूहळू डोक्यावर येत होता. अश्विनी उन्हाचा वाफारा जाणवत होता. त्या बाईने नवऱ्याच्या हातातला तांब्या घेऊन तो मुलाच्या तोंडाला लावला. नंतर स्वतःच्या तोंडाला लावून घटाघटा अर्धा केला आणि नवऱ्याच्या हाती दिला. त्याच काठी तोंड लावून उरलेले पाणी त्याने पिऊन टाकले. जणू एकाच जीवाचे तीन अविभाज्य भाग, एकाच आत्म्याची तीन विविध रूपे. प्रीतीची ती एकरूपता सुधा भरल्या नजरेने आणि रित्या हृदयाने पाहत होती. कोडाची विद्रुपता प्रीतीच्या आड कुठेही येत नव्हती. खरंच का जीवनात असं घडू शकतं? मृगजळामागे तिचे मन धावू लागले. तिच्या हृदयात आशा पालवू लागली. लग्नानंतरची दोन वर्षे तिच्या नजरेसमोर उभी राहिली. त्या काळातल्या मधुर क्षणांच्या स्मृती कणाकणाने तिच्या रित्या मनात भरू लागल्या. त्या कणातून नवीन चित्रे आकार घेऊ लागली. समोर केवढा तरी सुंदर बगीचा तिला दिसला. लग्नमंडपात झुलणाऱ्या झोपाळ्यावर माधव पाठमोरा बसला होता. त्याने मागे वळून पाहिले. तिला बघताच तो झटकन वळला, जणू तिचीच वाट पाहत होता. ती दृष्टीस पडताच तो हसला. प्रणयभावना उचंबळून आणणारे त्याचे ते लाघवी हास्य तिच्या पूर्ण परिचयाचे होते. ती लगबगीने पुढे गेली. फुललेल्या वेलींनी वेष्टिलेल्या खांबांची एक रांगच्या रांग उभी होती. ती जसजशी जवळ जाऊ लागली तसतसे ते खांब एकमेकांजवळ सरकू लागले. दुरून जी फुले वाटत होती ती खांबावर चिकटवलेली अक्षरे आहेत असे तिला आढळून आले. ती अक्षरे वाचू लागली. विद्रूप माणसांना इथे मज्जाव आहे. घाबरून तिने सभोवार पाहिले. आपण एका मजबूत लोखंडी पिंजऱ्यात उभे आहोत हे तिला कळून आले. क्षणापूर्वी हसत सन्मुख झालेला आपला नवरा आता आपणाकडे पाठ फिरवून बसला आहे असे तिला दिसले. तेवढ्यात आकाशातून झेप घेऊन उतरणाऱ्या घारीप्रमाणे कुठूनच्या सासूबाई आल्या आणि त्या किंचाळल्या. ही विद्रुपता इथं कशाला? हट, दूर हो, निघ. असे म्हणताच हातातला दगड त्यांनी सुधाकडे भिरकावला. तो अणकुचीदार दगड तिच्या डोक्यावर वर्मी पडला. त्या आघाताने ती कळवळली आणि विचारतंद्रीतून एकदम भानावर आली. बगीचा, तुरुंग, सासूबाई काही नसून आपण जगाईच्या डोंगरावर नेहमीच्या झाडाखाली बसलो आहोत. आपल्या डोक्यावरच्या फांदीवर कावळा बसलेला आहे आणि त्याच्या चोचीतून निसटलेले टोकदार हाड डोक्याला खोक पडून पलीकडे पडले आहे.
शिणशिणणारी टाळू तिने हाताने दाबली. रक्ताने तळहात भिजला. ती स्वतःशीच म्हणाली, ठीक झालं. खोट्या आशेच्या मागे धावणारा ठोकर खात असाच रक्तबंबाळ होतो. इतका वेळ आपण महाश्वेता या कादंबरीचा नववा भाग ऐकत होतो. मी वाचलेला हा भाग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉनही दाबा, ज्यामुळे माझे येणारे नवीन नवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला ऐकायला मिळतील. आता आपण भेटू महाश्वेता या कादंबरीच्या दहाव्या भागामध्ये. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेते. धन्यवाद.